तुम्हाला प्रसंग सांगतो बा, चेहरेच पडतात तो. मला पडले चेहरे पाहिले का मग विनोद आठवतात. हा नाही, मी जर सांगत नाही जास्त सांगतो. एक जावाई सासरवाडीला गेलं, सांगू का? जाऊ द्या, गेलं गेलं. हा लक्ष द्या आता माझ्याकडे. असं विषय बदलला का मग खूप खूप चेहरे. पण मुद्याला धरून बोलणार आहे. काय झालं, गेलं जाऊ नये सा जावायला सासरवाडीला, पण गेलं. हा जावाई कोळव्याच होतं आणि वा माझ्याकडे नका बघू बरं का, वांद्र्याला गेलं. असं असं नाही ना कोणाचं इथं कोळव्याचं जावई वांद्र्याला गेलं. वांद्र्याला मामा अशोक महाराज कोळव्याचं जावई होतं, वांद्र्याला गेलं बघा. पण जावाई जर कधी पाहुणा आला ना सासरवाडीत, पण सासूबाई एवढं प्रेम करते जावाईवर बघा. ती म्हणतात नाकाचा मोती ठेवी गहाण, पण राखी जावयाचा मान. हा एवढं प्रेम राहतं सासूबाईचं. म्हणजे जावई सासूरवाडीला गेला पहिल्यांदा आलता कायलाच बुवा, सासूबाईने केल्या पुरणपोळ्या. काय केल्या? आता जावाईनं खाल्या, जावाई झोपी गेला आणि जावाई सकाळी निघाला वांद्रे येऊन बरं का. मी कोंड्याचं नाही सांगत, वांद्रे येऊन जावाई निघाला. जसा जावाई निघाला सासूबाई म्हणली आता गाडी नाही सकाळी सकाळी, तुम्हाला दारा काढायला गेलं पाहिजे, पायी पायी जायचंय बघा वांद्रे येऊन. सासूबाई म्हणली आता जायला दीड तास लागणार, दोन तास लागणार, बिचाऱ्याला भूक लागणार, जावाई बापू काहीतरी खाऊन तर जा. हा गडी काय दम काढी ना, आणि सासूबाई काय शिळीपोळी वाढी ना, शिळीपोळी वाढीन का? मग योगा असा आला, ती सासूबाईचं नातू चाललं होतं शाळेत आंबोलीला, शाळेत पोरग चाललं होतं, तिने केला होता पोराला डबा. त्या पोराच्या डब्यावर केल्या दोन चपात्या, चपात्यावर काढलं होतं दिरड. काय काढलं होतं तुम्हाला दिरड कळालं का? पण नाही तर मुळशी तालुक्यात एकदा दृष्टांत सांगाय गेलो, त्यांना दिरडच कळाला, मी सांगून वैतागलो. अहो म्हणलं चमच्याभर तेल टाकून त्याच्यात उलट पालट करून भाजी द्या. म्हणजे महाराज त्याला आमच्याकडे डांगार म्हणत. तुम्हाला दिरड कळालं ना? कढईवर तेलात पून काढलं तर बस म्हणायचं, आणि चमच्याभरच तेल टाकून जर उलट पालट करून भाजल्यावर काय होतं ते? हा असं ते वांद्र्याला काढलं सासून, आणि त्या जावाय त्या पोराच्या डब्यावर काढलं होतं, पण जावाय गायला आला म्हणून अर्ध दिरड घेतलं, जावायच्या ताटात वाढलं. म्हणजे जावाय बापू एवढी चपाती एवढं दिरड खाता काय? आणि त्या जावायनं खाल्लं ना दिरड, त्यानं कधीच नव्हतं खाल्लं, पहिल्यांदा खाल्लं. कारण का ते इकडं करंजारीला जाऊन पैसे खायचे जवळ, त्याला काय दिरडे खाले. ते वांद्र्याला गेला दिरडं खाल्लं बघा, पण भाज्यापेक्षा चव दिरड्याला जास्त आहे, मी खाल्लं. आता दिरड्याची चव लागल्या हो, त्याचं काय अर्ध्या दिरड्यात भागलं नव्हतं. तो मला सासूबाई ओ मामी याला काय म्हणतात हो? ती मामी म्हणली जावाई बापू याला दिरड म्हणतात. आणि या बाजाराने पाठच केला शब्द, कारण अर्ध्या दिरड्यात भागलं नव्हतं, त्यानं पाठ केलं मला घरी जायचं आणि बायकोला दिरड काढ म्हणायचं. तुमच्या ध्यानात आहे का? काय म्हणला? मला घरी जायचं आणि बायकोला दिरड काढ म्हणायचं. निघालं ना वांद्रे येऊन आणि देशमुखवाडीपर्यंत आलं.
दिस मुगाड्या त्याला मुरी तुटली होती, पाणी होतं वाड्याला. पावसाळ्याचे दिवस, तुमच्याकडे लय पाऊस आहे बघा. जावाय बापू त्या वाड्यातून पाण्यातून घुसला, खडकावून शेवाळ आलं होतं, याचा पाय खडकाच्या शेवाळावर पडला आणि जावाय घसारला. ते घसारल्याचं मला नावाला नाही वाटलं, पण त्या डोक्यातला मंत्रही सारला. काय मंत्र होता त्याच्या डोक्यात? तुम्हाला घरी जायचं दीड खाट म्हणायचं हे ना, ते दीडची सारलं गडबड झाली ना. माणूस जर गाडीतून पडला ना, किती लागले बघत नाही, कोणी पाहिलं का? त्याला वाटलं इथं कोणी पाहिलं का, ते घाबरलं आणि घाबऱ्या घाबऱ्या उठाय गेलं तर ते डोक्याला विसरलं, त्याचा मंत्र चुकला. त्याला आठवायचं ते खाली ना, पण त्याचा त्या दीड शब्द आठवला नाही. त्यानं तिथून मंत्र बदलला आणि पुढचा मंत्र चालू झाला. म्हणजे घसरलं तिथं बसला ना कोळव्यात. बायको वाटत पाहत होती, म्हणजे रात्री बसून यायली, रात बसून आज दारला उशीर झाला, आज बसून आलो, बायको आली पाहिलं, एवढा आनंद झाला. पहिला शब्द काय होता माहिती का? काय करतो माझ्या आईनं? काय राहतो पहिला शब्द? काय करतो माझ्या आईनं जेवायला? तुम्हाला तुझ्या आईनं मग पुरणपोळी केली पण नाही आवडली ग, सकाळी केलेलं लय आवडली मला. काय म्हणला? सकाळी केलेलं लय आवडली. आता हिला कळा ना सकाळी काय केलं, काय केलं तुम्हाला घसारलं तिथे विसरलं. तुम्हाला बघ आता धार काढून येतो तो बनव. ते गेले गोठ्यात बादली घेऊन, त्याची धारे झाली, घरात आलं, ही काय प्रॉब्लेम म्हणे ती काय? तुम्हाला बनवलं का? म्हणजे काय बनवायचं? ती म्हणलं तुम्हाला घसारलं तिथे विसरलं. अहो ती म्हणली वीस वर्ष आईच्या घरी काढले, घसरलं तिथे विसरलं, माझ्या आईनं बापानं नाही मला शिकवलं अजून. याला राग आला तर गोठ्यावालाच होता गाई म्हशीच्या काठीच घेऊन आला बघा. मला सांगून ऐकत नाही, काठीत पाठीत काय तुला बायको नाही म्हणून तुला टाका नाही काठी पाठीत घातल्यावर अशी थाप पडती, अशी काठी पडली ना, ए बायको जोरात वराडली. आता बायको वराडल्यावर तर दोघांची भांडणं झाली. शेजारी म्हातारी राहत होती साठ वर्षाची, पळत आली आणि म्हातारीने म्हणली, बाया अरे काय मारितो रे तिला? बऱ्या पाठ उठली, शान काढू लागली, पायान कापून आणि ती दारा काढू लागली, दिवसभर मरमर काम करीती आणि खुशा तिला मारितो, तिची पाठ बघ कशी दीड वाली. हा गडी मला आठवलं आठवलं म्हणजे माझा दृष्टांत संपला. हा संसारात दीड सरलं तर एवढा कुठाला होतो, ज्याने जन्माला घातले त्यालाही सरलं केवढा कुठाला होईल. म्हणून तुका बरं म्हणले देवा तुझा विसर न व्हावा, तुम्ही देवाला विसरू नका. देव म्हणले तू बाबा तुला जर माझा विसर पडला नाही तू करशील काय? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.